नमस्कार. माझ्या आजच्या कवितेचं नाव आहे कधीतरी वाटतंच. रिमझिम पावसात मनसोक्त भिजावं, रिमझिम पावसात मनसोक्त भिजावं, ओल्या चिंब मातीत अलगद रुजावं, ओल्या चिंब मातीत अलगद रुजावं. फुलपाखरू होऊन स्वच्छंदी उडावं, फुलपाखरू होऊन स्वच्छंदी उडावं, लहरी वारा होऊन सारीकडे विहरावं, लहरी वारा होऊन सारीकडे विहरावं. कळी होऊन झाडावर हळूहळू उमलावं, कळी होऊन झाडावर हळूहळू उमलावं, होऊन सुंदर फूल वाऱ्यावर डोलावं, होऊन सुंदर फूल वाऱ्यावर डोलावं. मासा होऊन पाण्यात मनसोक्त पोहावं, मासा होऊन पाण्यात मनसोक्त पोहावं, रानातला ससा होऊन बिळात लपावं, रानातला ससा होऊन बिळात लपावं. सागराच्या खोल तळाशी पोचावं, सागराच्या खोल तळाशी पोचावं, उंच उंच आभाळाशी नकळत भिडावं, उंच उंच आभाळाशी नकळत भिडावं. सोडून मळलेल्या वाटा नव्या वाटेनं निघावं, सोडून मळलेल्या वाटा नव्या वाटेनं निघावं, कधीतरी वाटतंच बिनधास्त जगावं, कधीतरी वाटतंच बिनधास्त जगावं. धन्यवाद.